हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज तुम्हाला मी हिवाळा स्पेशल तिलोऱ्याची रेसिपी दाखवणार आहे. तिलोऱ्या म्हणजे तीळ आणि गुळाच्या पुऱ्या खूप टेस्टी होतात, अगदी छान असतात, पौष्टिक देखील असतात, त्यामुळे मस्ट ट्राय रेसिपी आहे. चला तर मग करूया सुरुवात आपण तिलोऱ्या करण्यासाठी. साहित्य बघूया पहिले काय लागतं. मी इथे एक वाटीला थोडी कमी तीळ आणि एक वाटी खोबऱ्याचा किस असं प्रमाण घेतलं आहे. हे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आता हे तीळ आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत, 2-3 मिनिटांसाठीच भाजायचे आहेत. तीळ भाजल्याने पदार्थ चविष्ट बनतो, खोबरं देखील भाजल्याने छान होते, वास छान येतो तिलोऱ्यांचा. आणि हिवाळा स्पेशल रेसिपी म्हटली तर नक्कीच ट्राय करा. गूळ घालून केलेले असल्यामुळे पौष्टिक आहे आणि तीळ आणि खोबरं देखील हिवाळ्यात आवर्जून खाल्लं पाहिजे. आता मी एक वाटी एक भांड्याचं प्रमाण करून घ्यायचं आहे आपल्याला. एक वाटीभर कणिक आणि पाऊण वाटी तांदळाची पिठी वापरणार आहे. इथे तांदळाचं पीठ, गव्हाच्या कणकीपेक्षा तांदळाच्या पिठीचं प्रमाण थोडं कमी ठेवा. आणि त्याच भांड्याच्या साहाय्याने मोजून मी अर्धा वाटी गूळ वापरणार आहे. मी इथे गूळ पावडर घेतली, तुम्ही हवा असल्यास गूळ किसून देखील घालू शकतात. आणि अर्धी वाटी पाणी, हे प्रमाण ठेवायचं आहे आपल्याला. तर गूळ छान विरघळून घ्यायचा आहे पाण्यामध्ये, अगदी झटपट विरघळला जातो. तोपर्यंत भाजलेलं खोबरं आणि तीळ एकत्रितपणे मी दरदरीत दळून घेणार आहे मिक्सरला. अगदी दरदरीत दळायचं, त्याच्याने पुरीला छान टेक्स्चर येतो. तिलोऱ्या छान 15 दिवस तर छान टिकतात. आता हे सगळे भाजलेलं दाण्याचा आपला कूट हा तीळ आणि खोबऱ्याचा हा पिठामध्ये मिक्स करायचा आहे. आणि मी इथे सांगायला विसरले, अर्धा चमचा मीठ आणि 1 चमचा तुपाचं मोहन देखील वापरलं आहे मी. आता हे गुळाच्या पाण्याने आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी हे रूम टेम्परेचरवरच होतं, पाणी गरम केलं नव्हतं मी. चमच्याच्या साहाय्याने गुळ विरघळून घेतला होता. इतकं परफेक्ट प्रमाण आहे की तेवढ्या ह्याच्यात पाण्यात छान पीठ मिक्स होतं आपलं. छान मळून घ्यायचं आहे, कडक गोळा करायचा आहे आपल्याला. आणि हा गोळा आपल्याला 15 ते 20 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवायचा आहे. 15 मिनिटांनी आता बघा छान पीठ आपलं फुललं आहे. आता पुन्हा हाताच्या साहाय्याने पोळीपाटवर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. त्याच्यातला एक गोळा घेऊन पोळीपाटाला आपण तेल लावायचं, लाटण्याला देखील तेल लावायचं आहे आणि मग याची जाडसर पोळी लाटायची आहे आपल्याला. ही पोळी लाटताना त्याच्या कडा चिरल्या जातात, कारण की गूळ वापरला आहे आणि पीठ देखील कडक आहे थोडं, पण काही हरकत नाही. आपण एखाद्या वाटीने किंवा ग्लासने त्याला आकार देऊया, छान पुऱ्या गोल गोल पुऱ्या करूया याच्या. मध्यम जाडीच्या करायच्या आहे ते आपल्याला.
अगदी खुसखुशीत होतात, त्यामुळे नक्की ट्राय करा, मुलांना खूप आवडेल. बिस्किटच्या ऐवजी तुम्ही असा खाऊ मुलांना द्याल तर नक्कीच आवडेल, पौष्टिक देखील असेल. इथे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, पोळीपाटाला तेल मात्र जरूर लावायचं आहे, पिठाने लाटायचं नाही, नाहीतर तळणीचं तेल खराब होतं. तेल लावून लाटल्यानंतर त्याच्या पुऱ्या करून घेऊ आपण. या प्रकारे मी सगळ्या पुऱ्या करून घेत आहे. तेल कडकडीत तापल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम टू लो फ्लेमवरच या पुऱ्या तळायच्या आहेत आपल्याला. अगदी खुसखुशीत होतात, टम्म देखील फुगतात बघा, चवीला तर अप्रतिम होतात. अर्धा ते 1 तासामध्ये ही रेसिपी तयार होते आपली आणि आपण ही 15 ते 20 दिवस छान ठेवू शकतो डब्यामध्ये. तिळेचं टेक्चर देखील छान आले बघा पुरीमध्ये. फक्त गॅसची फ्लेम इथं आपल्याला मीडियम टू लो गॅसवरच तळायचे आहेत, सोनेरी रंगापर्यंत तळायचे आहेत छान. माझी रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कमेंट देखील करा. तुमच्या एका लाईकने मला मोटिवेशन मिळेल छान छान रेसिपी दाखवण्यासाठी. मी यूट्यूबर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. आपल्याला लवकरच 1000 सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब my channel. आता सगळ्या तिलोऱ्या मी तळून घेत आहे बघा, किती छान दिसत आहेत. बिस्किटपेक्षा देखील छान होतात. मी तुम्हाला एक तोडून देखील दाखवते बघा, जी खुसखुशीत होतात. मग करणार ना ट्राय? चला तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. Thanks for watching.